प्रकाश भाऊ कुराडे पाटील तसेच मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक निवृत्ती आप्पा कुराडे पाटील यांच्या हस्ते देखाव्याचे उद्घाटन होत आहे.
समाज प्रबोधनात उल्लेखनीय कार्य केले आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जन्म सोहळ्याला साक्षी ठेवून आमचे मंडळ यावर्षी ज्वलंत आणि जिवंत विषयावरील एक देखावा सादर करीत आहे. घराचं घरपण हरवलंय, घराचं घरपण हरवलंय.
कधी काळी हे घर म्हणजे एक मंदिर होतं. दार उघडलं की वास यायचा, फुलांचा नाही, माणसांच्या मायेचा. स्वयंपाकघरात काकूंची कुजबूज होती, ओट्यावर आजीच्या गोष्टी सांगणारा स्वर होता, अंगणात पोरांची किलबिल होती. घर भरलेलं असायचं माणसांनी, नात्यांनी आणि मायेच्या नजरांनी.
गोड गोजिरी लाल लाजरी ताई तू होणार नवरी. गोड गोजिरी लाल लाजरी ताई तू होणार नवरी. फुला फुलांच्या बांधून माळा, फुला फुलांच्या बांधून माळा, मंडप झाला होणार नवरी. गोड गोजिरी लाल लाजरी ताई तू होणार नवरी.
अगं देवकी, आजची भाजी मला सांगून करशील का? मिरच्या निवडून झाल्या की भाजी देते चिरून. अहो आत्या, आज आपलं वरण भात, भेंडी आणि गाजराचा हलवा तयार आहे. आणि हो, आपल्या गौरीला आवडतो म्हणून जास्तीचा गोड पण घातलाय बरं का मी त्यात.
Thank you mummy. आजी, उद्या आमच्या शाळेत ना माझं घर या विषयावर निबंध लिहायचा आहे.
हे बोला मोठं अंगण सकाळी जागल्यावर वाटतं की एखाद्या मंदिरासारखं पवित्र झालंय.
हे वर्तमानपत्र वाचतो मी, पण या घरातल्या गोंगाटामुळे काही लक्ष लागत नाही. हसणं
हीच खरी संपत्ती. आई, तुझ्या हातची भाजी ऑफिसात खाल्ली ना की सगळे विचारतात, होय रे, तू कोणत्या हॉटेलमधून आणतो भाजी?
माझ्या हाताचं कौतुक नाही रे, सगळं घर मिळून जेवण बनवत म्हणून तर अशी चव असते.
आजी, माझा निबंध तयार झाला. घर म्हणजे आईचा आवाज, आजोबांचे हसू, आजीचा गंध आणि झोपाळ्यावरचा गारवा.
घर.
कुणी एकटं नसायचं, कारण सगळे एकमेकात असायचे.
मीटिंग मध्ये.
हो सर, मी मेल पाठवलंय, इव्हिनिंग पर्यंत प्रपोजल डन होईल. बघितलं का मंडळी, घर आहे पण भिंती आहेत फक्त, दरवाजे आहेत मोठमोठे, एसी आहे, पण नात्यांना स्पर्श करणारी ऊब नाही. म्हणून आपल्याला बाहेर कोणीतरी पिल्लू म्हणतं, बुड्डी म्हणतं, म्हणून त्याच्याकडे ओढले जात.
गौरी, कुठे चाललीस?
हेच मला असं.
पण स्विच ऑफ लागतोय तिचा. तिच्या मित्रांनाही विचारलं, कोणालाच काही माहित नाही. काय करायचं काहीच कळेना झाले.
अगं ऐकलं का, आपल्या शेजारची गौरी पळून गेली म्हण. एखादं मूल चुकलं तरी आजी असायची, मामा असायचा, मावशी असायची समजावायला. पण आता काय, आई वडील दोघं मीटिंग मध्ये, मुलं आहेत आपलं इन्स्टा, व्हॉट्सअप.
कधी काळी लोकांच्या सहवासात प्रेमात वाढणारी मुलं आज आणि आपल्याच घराचं घरपण हरवून बसलोय.
सुमित, मी तुझ्यावर विश्वास ठेवला रे. हे सांगायला मी दुसरं कोणाकडेच गेले नाही. तुम्हाला का?
गौरी, मी हे सगळं सिरियस नव्हतं घेतलं. प्लॅन नव्हतं माझं लग्न करायचं. तू स्वतःच पुढे पुढे आलीस.
तुझं कधी?
गौरी, कमॉन यार, मी निघतो, मला काम आहे.
देवा तू.